बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
हॅलो.
जय भीम दादा, मधुकर पवार बोलतोय.
जय भीम, जय भीम. बोला की.
हा, तर असा प्रश्न आहे, धुळगाव कॉर्नर ते जवळजवळ आपल्या मार्केट यार्डापर्यंत रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे आणि धुळीमुळं, येण्या जाणाऱ्या वाहनांच्या धुळीमुळं लोकांच्या फुफ्फुसाचे आजार उपलब्ध व्हायला लागले.
हां. हां हां. हां. हां.
आता मला काल एक दोन तीन वयस्कर माणसं भेटली, त्यांनी मला सांगितलं असे असे प्रॉब्लेम आहेत म्हणून.
हां हां हां.
तर ते आपण एक आंदोलन करून ते आपण पाहिजे त्या शासनाला जागृत करूया.
बरं बरं, ऐका की. मला काय म्हणायचं आहे, मी आता कवठेमहांकाळमध्ये आहे, तर मी साधारण एक 15 ते 20 मिनटामध्ये तुमच्यापाशी येतो तिथं.
बोला की. हा, बर, या की, या की. मी चांदणीबार मध्ये आपला गाळा आहे कपड्यांचा.
हां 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 हां.
मी एक माझ्या गल्लीतली एक पाच सहा वयस्कर माणसं आणतो इथं आपल्या दुकानात, आपण बैठक घेऊया.
होय होय होय, मी येतो, एक तासाभरात येतो की.
हा, आपण पहिले सुरुवातीला एकत्र काम केले.
होय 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 होय, नक्की नक्की.
हा हा, ओके ओके.
मी सेव्ह करतो नंबर आता. हां.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
तो वार्ड 5 नंबरच येतोय ना?
6 नंबर.
ठीक, ओके.
5 आणि 6 दोन्ही मध्ये येतोय.
दोन्हीच्या मध्ये येते, बरोबर.
हा, दोन्ही येतोय.
ठीक आहे, ठीक आहे.
जत रोड वॉर्ड क्रमांक 2, 5 व 3 मधून जाणारा धुळगाव रस्ता अक्षरशः धुळीच्या साम्राज्यात अडकला आहे. वाहनांच्या ये-जामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून श्वसनाचे त्रास, अपघाताचा धोका वाढला आहे. या गंभीर समस्येबाबत एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह यांच्याकडे तक्रार दाखल झाली असून आज आम्ही प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट वास्तव दाखवणार आहोत. पहा हा आव्हानात्मक व्हिडिओ. कवठेमहांकाळ शहरात प्रश्न रस्त्याचा नाही, प्रश्न आपल्या निर्णयांचा आहे. प्रत्येक निवडणुकीत काही क्षणाच्या लाभासाठी आपण मत दिलं, पण त्याची किंमत 5 वर्षाचा विकास शून्य झाला अशी मोजावी लागली. आजही आपल्या परिसरात रस्ते नाहीत, पाणी नाही, आरोग्य नाही आणि तरीही दोष फक्त नेत्यांचा आहे का? हा ग्राउंड रिपोर्ट आपल्यालाच प्रश्न विचारतोय.
पुढच्या व्हिडिओमध्ये पहा, ठरवा मत विकायचं की लोकशाहीला दान करायचं.
रस्त्याच्या धुळीचा खूप त्रास आहे, कुठेतरी पोचावा तुमच्या माध्यमातून का असेना आणि कुणाच्या माध्यमातून कुठेतरी पोचावा, या रस्त्याचं काम व्हावं, या गरीब जनतेचं सगळ्यांचं संरक्षण व्हावं, आजारापासून त्यांची मुक्तता व्हावी असं आमचं म्हणणं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये आपल्याला समान मत, समान अधिकार, समान सगळं एक ही दिलं. बाबासाहेबांनी पहिल्यांदा जगामध्ये पहिल्यांदा महिलांना मताचा अधिकार दिला. म्हणजे अमेरिकेच्या आधी सुद्धा बाबासाहेबांनी महिलांना मताचा अधिकार दिला, सर्वसामान्य गोरगरिबांना मताचा अधिकार दिला आणि त्या मताच्या माध्यमातून सांगितलं की तुम्ही तुमचा राजा निवडून द्या आणि तुमचा राजा हा तुमच्यासाठी काम करणारा असावा. त्या माणसाने काय केलं, ह्या सर्वसामान्य गोरगरिबांनी काय केलं की मतं आपली विकली आणि विकून काय केलं की चिरीमिरी घेतली, मटण घेतलं, दारू घेतली आणि मतदान विकलं. आजची ही परिस्थिती जशी आहे ती परिस्थिती समाधानकारक आहे का काका?
त्यामुळे
हा, काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
रोडचं रस्त्याचंच काम एवढं झालं पाहिजे, लवकरात लवकर, ताबडतोब लवकरात लवकर झालं
रस्त्याचं काम होणं अतिशय गरजेचं आहे.
बर, तिथं रस्त्याचं काम झालं पाहिजे.
व्हावं एवढी नम्र विनंती आहे.
हा हा
हे झालं पाहिजे. अधिक लोकांनी जे काही मतदानाची प्राईज घेतलं जातं ते प्राईज घ्यायचे यांनी बंद केलं पाहिजे आणि जनतेनं
हा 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 म्हणजे मतासाठी जे पैसे घेतात ते पैसे बंद केले पाहिजे.
बंद केले पाहिजे.
बरोबर. हा
आणि एक ज्याला म्हणजे चांगला उमेदवार आहे, काम करणारा उमेदवार आहे, अशा उमेदवारांना मतदान करावं अशी माझी इच्छा आहे.
हा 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 बर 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 हा हा
त्याला तो कुठल्याही पक्षाचा असो पण काम करणाराचा
लोकशाहीमध्ये लोकांचं सरकार निर्माण झालं पाहिजे, लोकांचा काम करणारा चांगला माणूस निवडून आला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा आला पाहिजे,
पण असं झालं तर ह्या समस्या सुटतील 100%.
सुटते
असं झालं तर 100% समस्या सुटतील. आणि खऱ्या अर्थानं आज आम्ही एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्वच्या माध्यमातून कवठेमहांकाळमधल्या समस्या आणि एक वर्ष आधी लोकांना मत विकल्यामुळं तुमचा काही प्रॉब्लेम झाला ते दावण्यासाठी खास आम्ही एक ही प्रोग्राम चालू केलेला आहे.
प्रोग्राम चालू.
बहुजन माझा ही एक चॅनेल आहे आणि त्या चॅनेलच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघितला जातोय.
स्वच्छतेसाठी मंजूर झालेले टेंडर कुठे जातात? स्वच्छता कर्मचाऱ्यांना पुरेसा पगार न मिळाल्याने कवठे महांकाळमधील अनेक वॉर्डात कचरा गाडी येत नाही, परिसर स्वच्छ होत नाही, पाणी 4 दिवसातून एकदाच येते, तोपर्यंत त्या पाण्यात अळ्या पडतात आणि नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही. हे सगळे प्रश्न वर्षानुवर्षे सहन केले जात आहेत. पण आज एका महिलेने या अन्यायाविरोधात आवाज उठवला आहे. हा ग्राउंड रिपोर्ट आपल्यालाच प्रश्न विचारतोय, आपण अजून वेळ किती गप्प बसणार? पहा व्हिडिओमध्ये.
इथल्या या वार्डामधली जी कामं आहेत ती कशी समाधानकारक आहेत का?
नाही, तोंडाने बोला.
तोरण सांगा की नाही.
नाही नाही,
नाहीत ना, समाधानकारक नाही. काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
धूळ कमी व्हावं बघा.
हा,
घरात धूळ जाते का नाही ती कमी व्हावी आणि आजारपणा व्हायला लागलाय धुळीमुळं.
व्हायला पाहिजे. धुळामुळे आजारपणा यायला लागला, बरोबर.
हा,
हा हा, स्वच्छता आहे का इथं?
स्वच्छता नाही,
नाही ना. बर, पाणी टायमावर येते का?
पाणी येत नाही, 4 रोजानं पाणी येत.
पाणी सुद्धा येत नाही. म्हणजे स्वच्छता नाही, रोड नाही आणि पाणी सुद्धा नाही. हे वार्ड साधारण तिकडे गेल्यानंतर 6 नंबर वार्ड येतोय, तिकडं 5 नंबर येतोय, इकडे बाजूला 3 नंबर येतोय
6 नंबर वार्ड आहे सर, 5 नंबर आहे, 3 नंबर येतोय,
कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही बघा, 8-8
आणि इकडे 2 नंबर. म्हणजे कचऱ्याची गाडी सुद्धा इथे येत नाही,
येत नाही.
येत नाही.
स्वच्छतावाली येत नाहीत, कचऱ्याची गाडी येत नाही.
हा.
अक्षरशः तुम्हाला सांगतो, कवठेमहांकाळमध्ये नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या माध्यमातून जे काय टेंडर काढले जातात ते स्वच्छतेचे टेंडर काढले जातात आणि त्या टेंडरवाल्यांची जर आम्ही मुलाखत घेतली असता अक्षरशः चिरीमिरी ते स्वच्छता करणाऱ्या लोकांना दिलं जाते. कॉन्ट्रॅक्टर, इथले नगरसेवक, इथले अधिकारी सगळे मिळून स्वच्छतेचे पैसे खातात. अशी परिस्थिती या कवठेमहांकाळची निर्माण झालेली आहे. आणि याला एकच कारणीभूत आहे की लोकप्रतिनिधी जो आहे, म्हणजे आपण देणारा नगराध्यक्ष, आता जनतेतनं नगराध्यक्ष आहे, नगराध्यक्ष निवडून देत असताना आणि नगरसेवक निवडून देत असताना
घराची परिस्थिती करून ठेवली अक्षरशः दादा. लोकांनी शेडनेट लावल्यात, लोकांनी पत्र मारून ठेवल्यात. कारण का माहिती आहे का, ह्यांना या धुळीचा त्रास व्हायला लागलाय. आणि सगळ्यात मोठा धोका काय झाला माहिती आहे का, यांना ते ह्याचा त्रास व्हायला लागलाय, काय म्हणतात ते आपल्या फुफ्फुसाचा त्रास व्हायला आणि त्यांना ही सुद्धा होऊ शकते, आपलं मोठे आजार होऊ शकतात. मग हे कुठं तर आपण आहे ना ह्या जनतेला तुमच्या पाठीशी, आपल्या बहुजन माझाच्या पाठीशी राहून आपण ह्यांचं काम करू चांगल्या पद्धतीनं. आणि ह्यांना ह्यांच्या
तुम्हाला कशा पद्धतीनं काम करता येईल, आता काय करणार आहे पुढे, तुम्ही काय पाऊल उचलतील इथं?
इथं जर आपण एक निवेदन द्यायचं आपल्या रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं आहे. जर समजा त्यांनी निवेदन दिलं आणि जर त्यांनी जर ह्या कामाची जर चांगल्या पद्धतीने जर काम जर नाही केलं तर येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही एखादं आंदोलन करून त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांना हे करू,
म्हणजे जर तुमचं काम झालं नाही तर तुम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे, आंदोलन करणार आहे.
आंदोलन करणार आहे,
इथली सगळी जनता घेऊन तुम्ही सगळे आंदोलन करायला तयार आहे का?
हाय हाय हाय, सगळी तयार आहे आम्ही, सगळी तयार.
सगळी तयार आहे ना आंदोलनाला? म्हणजे तुम्ही जर इथं जर यांनी काम नाही केलं तर तुम्ही निवेदन पहिले देणार आहे, म्हणजे लोकशाही पद्धतीनं संविधानिक नियमाप्रमाणे पहिल्यांदा निवेदन तुम्ही देणार आहे, निवेदन देऊन तुम्ही आंदोलन करणार आहे, आंदोलन करणार आहे.
देणार आहे पद्धतीनं निवेदन करणार,
तर त्या पद्धतीनं जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही आंदोलन करणार आहे.
आंदोलन करणार,
आंदोलनामध्ये नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल आणि आमची पूर्ण टीम तुम्हाला कव्हर करेल.
न्याय मिळेल.
त्याचप्रमाणे आमची रिपब्लिकन सेना असू दे, बहुजन समाजातली इथल्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो वर्ग आहे, ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य मानलं जातं, ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी, कारण शिवाजी महाराज कायम म्हणायचे, महाराजांचं म्हणणं असायचं की माझ्या रयतेच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे, अशा पद्धतीचं राज्य निर्माण झालं पाहिजे, ते राज्य जनतेचं असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये जनतेच्या राज्यामध्ये जनतेला जे काही सुखसुविधा आहेत, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, स्वच्छता या सर्व गोष्टी सक्तीच्या मोफत आणि अधिकार दिलेला आहे. त्या संविधानाची अंमलबजावणी कवठेमहांकाळमध्ये होत नाही, तर ती अंमलबजावणी लवकरात लवकर झाली पाहिजे अशी इथल्या सर्वच नागरिकांची मागणी आहे. आणि आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, एक महिन्याच्या आत ह्या रोडचा प्रश्न कसा मार्गी लागेल या पद्धतीने आम्ही नक्की झटून काम.
धुळगाव रस्ता तात्काळ मंजूर न झाल्यास जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांच्या नेतृत्वाखाली त्रस्त नागरिकांसह स्थानिक युवक जिल्हाध्यक्ष संतोषकुमार वानखडे हे येत्या दिनांक 10 रोजी नगरपंचायत कवठेमहांकाळ कार्यालयासमोर तीव्र आंदोलन व आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.